पतंग उडवालाय. किती वर गेलाय?
लय वर गेलाय.
हा, काकाला घेऊन उडवालाय पतंग.
अगं तिथं गेलाय.
कुठे गेलाय?
ते बघा ते अगं ते दिसलं का तिथं?
सोड आता.
उवा.
कुठं दिसला रे?
अगं अगं ते तिथं ते लाल लाल
ए सोड सोड तू.
तिथे गेलाय.
तिथं खाली सोड माझ्या पाय.
तिथं गेलाय वय, तेवढ्या वर.
अजून लय वर आहे. एवढा सगळा भिंडी.
अजून वर, अजून दोरा लांब बांधा की.
अगं एवढा आहे.
तुला ऊन लागायलाय वय का?
अगं अजून एवढा आहे.
अजून एवढा, अजून वर.
हा, अगं एवढा आहे अजून.
किती वर गेलाय रे?
आई शपथ, किती वर गेलाय.
हम्म?
दिसत सुद्धा नाही पतंग किती वर.
दिसत पण नाही बघ की. बारीक दिसतोय मुंगी एवढा.
ए, दोरा वडा, दोरा वडा, दोरा.
बघ किती नाचालाय. तेवढा लांब दोरा सोडलाय तर पांढरा पांढरा दोरा दिसतोय. अशा पायऱ्या लावून शिरे जातो का वर? <laughs> हं?
सोड की.
सोड की रे. धरते वर.
ए तो हातात खाली खाली टाक, खाली टाक. फक्त काय ह्याच्यात
ए त्यात टाकू नका, त्यात अडकलं की निघायचं नाही.
त्याला मार दोरी ही गाठ मार.
लांब गेलाय, अजून वर जाऊ दे, सगळा संपव.
अजून दोरावर तो तेवढ्यावर झालं दोन्ही भिंडूचे.
बांध त्याला गाठ.
अजून दोरा आणून काय?
कुठला बस की बस की.
हम्म? बस, लय वर गेलाय ना.
किती वर गेले कुठला का
एवढा वर गेला की.
त्यांचा बार कुठे गेलाय?
ते दोऱ्याची ही बाग रेष कशी दिसते पांढरी बारीक, बघ किती पाक निम्मे बरोबर दिसत्या.
हा.
ते पतंग उडते तिथं रेषच दिसत नाही ना.
हम्म.
काकी
तिथे गेलाय ना वर तेवढं.
उडू बिडून दिसेल तर.
ए तू कुठं पळालाय? तुला घावत नाही पतंग, इकडे येतो.
तू बघायला चाललाय.
तुला घावत नाही, तिला वर गेलाय.
पकडायचा पतंग
ये.
आणि खाली काढायचं असलं की नाही ह्याच्यात हात घालायला त्याला धरायचं त्या दांडक्याला.
मी धरते, सोड बघू.
आ आ आ नको नको नको, लय वड लागत्या.
किती वड लागते बघ रे. हं, तेवढं लांब गेलाय. असं हलतोय का हलवल्यावर असा
तसं नसतं.
तो?
लहान मुलांचा खेळ.
किती वड लागल्या खरं बघा घेऊ, किती वर वर चालाय ते अंतराळी.
सानू, कसला
हं.
जशी तुम्ही दोरा वड चाला का नाही
खेळ?
हं.
तसं वर जाते.
होय, चालते, खेळा.
त्या बघा
मला पोळ्या करू दे, जाऊ दे आता. हं?
पोळ्या करायच्या अजून.
हां.